नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण Red bill Leiothrix lutea या पक्षाच्या जीवनाबद्दलचे गुपित रहस्य मराठीत जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया व्हिडिओ.
लाल चोच असलेला लिओथ्रिक्स म्हणजेच लिओथ्रिक्स ल्युटीया हा दक्षिण चीन आणि हिमालयातील एक लहान पक्षी आहे. याला पेकिंग Robin, पेकिंग नाईटिंगेल आणि चायनीज नाईटिंगेल अशा अनेक नावांनी देखील ओळखले जाते. ही प्रजाती एक सामान्य पिंजरा पक्षी देखील आहे आणि हवाई, जपान आणि युरोपच्या काही भागांसह जगाच्या विविध भागात त्याची ओळख झाली आहे. लाल चोच असलेल्या लिओथ्रिक्स पक्षाच्या चोचीला चमकदार लाल रंग आणि डोळ्यांभोवती मंद पिवळा वर्तुळ असतो. त्याची पाठ फिक्कट ऑलिव्ह हिरवी असते. तिचा गळा चमकदार पिवळा केशरी आणि हनुवटी पिवळी असते. त्याच्या पंखांच्या कडा पिवळ्या, नारिंगी, लाल आणि काळ्या रंगाने चमकदार रंगाच्या असतात. लैंगिक द्विरूपता. मादी सामान्यतः नरांपेक्षा फिक्कट रंगाच्या असतात आणि त्यांच्या पंखांवर लाल ठिपका नसतो. लहान प्राण्यांची चोच काळी असते आणि त्यांचा पिसारा कमी तेजस्वी असतो. आकार. या पक्षाची लांबी अंदाजे 14 ते 15 सेंटीमीटर म्हणजेच 5.5 ते 5.9 इंच असते आणि वजन सुमारे 21 ते 33 ग्रॅम असते. आयुर्मान. रेड बिल्ड लिओथ्रिक्सचे आयुर्मान साधारणपणे 8 ते 15 वर्षे असते. निवासस्थान आणि आहार. अधिवास. रेड बोल्ड लिओथ्रिक्स हा डोंगराळ वनात राहणारा पक्षी आहे, जो दाट झाडी आणि दाट वनस्पती पसंत करतो, जसे की झुडपांसह बांबूच्या झाडांसह पाईन जंगले. तो समुद्रसपाटीपासून सुमारे 2300 मीटर म्हणजेच 7500 फूट उंचीवर आढळू शकतो. आहार. लाल चोच असलेला लिओथ्रिक्स हा सर्वभक्षी आहे, ज्याच्या आहारात फळे आणि अपृष्ठवंशीय दोन्ही असतात. ते स्ट्रॉबेरी, पपई आणि पेरूसारखी फळे तसेच कीटक, कोळी आणि मोलस्क खातात. हे पक्षी वनस्पतींच्या खालच्या थरात चारा शोधतात, पाने आणि मृत लाकडापासून अन्न गोळा करतात. वर्तन आणि पुनरुत्पादन. सामाजिक वर्तन. प्रजनन हंगामाव्यतिरिक्त लाल चोच असलेले लिओथ्रिक्स बहुतेकदा 10 ते 30 पक्ष्यांच्या लहान कळपात आढळतात आणि काही भागात प्रजनन न करणाऱ्या कळपांची संख्या 100पर्यंत असू शकते. स्वररचना. ते त्यांच्या मधुर आणि वादळी गाण्यांसाठी ओळखले जातात, जे प्रजनन काळात सर्वात जास्त टिकून राहतात. नर माद्यांना आकर्षित करण्यासाठी गुंतागुंतीची गाणी गातात. प्रजनन. ते सामान्यतः एक पत्नी असतात आणि प्रजनन हंगामात जोड्या बनवतात, जो सामान्यतः एप्रिल ते सप्टेंबरपर्यंत असतो. ते दाट झाडीत कोरड्या पानांचे मोसचे आणि लायकेनचे उघडे घरटे बांधतात. मादी साधारणपणे लालसर तपकिरी ठिपके असलेली 2 ते 4 फिक्कट निळी अंडी घालतात. अंडी दोन्ही पालकांकडून सुमारे 14 दिवस उबवली जातात, जे दोघेही आळीपाळीने पिलांना खायला घालतात.
संवर्धन स्थिती. Red bill Leiothrix आता सध्या त्याच्या विस्तृत वितरण आणि अनुकूलतेमुळे IUCNद्वारे अतिशय कमी चिंताजनक प्रजाती म्हणून सूचीबद्ध केला गेला आहे. तथापि ह्या प्रजातीला अधिवास नष्ट होण्याचे आणि बेकायदेशीर पाळीव प्राण्यांच्या व्यापाराचे धोके आहेत. ओळखल्या जाणाऱ्या प्रजातींमध्ये ती एक आक्रमक प्रजाती मानली जाऊ शकते, जी अन्न आणि घरटे बांधण्याच्या ठिकाणांसाठी स्थानिक पक्ष्यांशी स्पर्धा करते.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.